तर नमस्कार मंडळी, हे दूध पेढे बघतायत ना किती छान आणि सुंदर दिसत आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, हे आपण घरी तयार केले, शिवाय कमी खर्चामध्ये आणि कमी साहित्यामध्ये घरच्याच काही उपलब्ध साहित्यापासून आपण हे दूध पेढे बनवलेले आहेत. आपण जेव्हा महा बाहेरचे महागडे मिठाई किंवा पेढे घेतो ते आपल्याला न परवडणारे असतात. हे कमी खर्चातले पेढे आहेत आणि इथली सोपी रेसिपी आहेत ना, तुम्हाला विश्वास बसणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर दूध पेढे बनवण्यासाठी आपल्याला फार जास्त साहित्य लागणार नाही. यामध्ये आपल्याला दोन वाटे तर दूध पावडर घ्यायची, कुठल्याही कंपनीची तुम्ही दूध पावडर इथं वापरू शकतात. आता ज्या वाटीने आपण दूध पावडर घेतली त्याच वाटीने आपल्याला एक वाटी इथं दूध घ्यायचं आहे. नॉर्मल टेम्परेचरवरचं आहे. आता दूध आणि पावडरचं मिश्रण पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर असंच जर गॅसवर जर ठेवलं तर त्यामध्ये लगेच गाठी वगैरे पडतील, म्हणजे गिठोडी वगैरे राहतील. म्हणून अगदी आपल्याला प्लेन आणि सॉफ्ट मिश्रण जर पाहिजे असेल तर त्यात आपल्या आपल्याला पूर्ण गाठी मोडून घ्यायचे, नंतरच गॅसवर ठेवायचे आहेत. आता तो जर तुम्हाला खूपच घट्टसं वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं दूध अजून घाला, पण खूप जास्त पातळ करू नका, नाहीतर गॅसवर तुम्हाला आटवत बसायला वेळ जाईल. म्हणून आपल्याला अगदी दोन वाट्या दूध पावडर आणि एक वाटी दूध अगदी परफेक्ट आहे. अशा पद्धतीने आपल्याला मिश्रण पाहिजेत. आता गॅसवर आपल्याला कढई ठेवून द्यायची आहे. जाळबुळाची शक्यता असेल तर घ्या किंवा कुठलीही कढई वापरली तरी चालतं, पण मीडियम गॅस करायचा आहे. कढईमध्ये आपल्याला फक्त दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. फार जास्तही साजूक तूप घालायचं नाही, फक्त दोन चमचे घालायचं. आणि दुधाचं मिश्रण तयार केलं होतं आपण, दूध आणि दूध पावडर, ते मिश्रण आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे. आता जोपर्यंत हे मिश्रण घट्टसं होत नाही तोपर्यंत गॅसवर जरा आपल्याला ढवळत राहायचं आहे. फक्त मीडियम गॅस करायचा आहे, नाहीतर खाली आपल्या कढईला चिटकून बसेल सगळं मिश्रण. म्हणून आपल्याला मीडियम गॅसवरतीच हे प्रोसिजर तयार करायची. फक्त दोन ते तीन मिनटंच गॅसवर जरा वेळ लागणार आहे, फार जास्त वेळ लागणार नाही. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये झटपट आपले दूध पेढे तर तयार होतात. आपण जेव्हा बाहेरची मिठाई किंवा पेढे घेतो, प्रत्येकांना असं वाटत असतं ही मिठाई किंवा पेढे आपल्याला पण घरी बनवता यावं. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगते. याआधी पण भरपूर साऱ्या रेसिपी शेअर केल्या तुम्ही पेढे बर्फीच्या, अगदी सोप्या पद्धतीनं आणि शिवाय कमी खर्चामध्ये आणि कमी साहित्यापासून बनवता येईल याच पद्धतीनं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. हे सुद्धा त्यातलीच एक रेसिपी आहे, कमी खर्चात आणि कमी साहित्यापासून. शिवाय शिवाय जास्त तामझाम पण आपल्याला लागणार नाही, अगदी झटपट आपले पेढे इथं तयार होतात. येणारे पाहुणेसुद्धा तारीफ करून थकतील तुमची, एवढी छान रेसिपी आहे तुमची ही. एकदा का तुम्ही ही रेसिपी बनवली ना, खरं सांगते सगळं तुमची तारीफ ही तारीफ करतील. आता हे केलेलं मिश्रण जे आहे ते आपण एखाद्या ताटामध्ये काढून घ्या. घट्ट होईपर्यंत आपल्याला गॅसवर हे मिश्रण ह ढवळून घ्यायचं आहे. आता का ताटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यात हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता अगदी प्लेन सॉफ्ट मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. ताटाला थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं म्हणजे पटकन थंड होईल. आता दोन वाटे मिल्क पावडर आणि अर् एक वाटी इथं दूध घेतले, त्यापेक्षा पण कमी साखर पिठी साखर इथं वापरलेली आहेत, म्हणजे अर्धी वाटीपेक्षा पण कमी पिठी साखर घेतली. तुम्हाला गोड जास्त पाहिजे असेल तर तुम्ही पिठी साखरचं प्रमाण अजून वापरू शकतात. मी दोन वाटे मिल्क पावडर, अर्धी एक वाटी दूध आणि अर्ध्या वाटीपेक्षा पण कमी पिठी साखर घेतली. आम्हाला गोड कमी लागतं म्हणून मी तर पिठी साखरचं प्रमाण कमी घेतले. तुमच्या आवडीनं तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता हे जे मिश्रण आहे ते पूर्णतः आपल्याला थंड करून घ्यायचे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात किंवा बाहेरही ठेवू शकतात. तुम्हाला जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा इथं प्रयत्न करत असते.
आता प्ले आपलं सॉ मिश्रण अगदी सॉफ्ट आणि प्लेन झाले. लगेचच आपण पेढे तयार करून घेऊया. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे हाताला थोडं चिटकणार नाही. लहान मोठे साईज तुमच्या आवडीने तुम्ही बनवू शकतात. तर मीडियम साईजचे पेढे तर बनवत आहे, जसे बाहेरचे मार्केटमध्ये भेटतात त्या पद्धतीनं. तर त्यापेक्षा पण भारी म्हटले तरी पण चालतील, कारण का आपण घरी केलेले शिवाय फ्रेश आणि ताजे पेढे आहेत, त्यामुळे ते बाहेरच्यापेक्षा कधीही चांगलेच आहे. असं कुठल्याही सणावाराला तुम्ही हे पेढे बनवू शकतात. आता मी माझ्याकडे पेपर कप होते, वाट्या पेपर वाटी आपल्या जे प्रसादाला वापरतो ते ते त्यामध्ये ठेवले म्हणजे अजून लुक सुंदर दिसते. त्यामध्ये मी थोडेसे पिस्ताचे काप लावून घेतले. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता किंवा नाही लावले तरी पण चालतो. किंवा साधे सिंपल जसे बाहेरून आपण विकत घेतो ते पांढरे पेढे, त्याला काहीच डेकोरेट केलेलं नसते, तुम्ही तसेही ठेवू शकता. पण आपण जरा घरी केलेलं असतं ना, आपण थोडंसं अजून जरा डेकोरेट केलं तर अजून खूप सुंदर दिसतील आणि घरचेही खुश होतील. आता दिवाळी आली, भाऊबीज आले, आता सणावाराला हे पेढे किंवा बर्फी आपल्याला लागत असते किंवा येता जाताना आपण घरी जर कोणी आले तर आपण हे त्यांना गोड म्हणून तर हे काहीतरी देत असतो. हे पेढे देऊ शकतात. किती खुश ना, आणि अगदी कमी खर्चामध्ये हे पेढे झालेले, शिवाय कमी खर्चामध्ये आणि झटपट आपली रेसिपी इथं तयार झाली. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पेढे तर तयार करून घ्यायचे, नंतरच आपण थोडंसं डेकोरेट वरतून करून घ्यायचे. आता तुम्हाला डेकोरेट करायचं तुम्ही करू शकता किंवा नाही केलं तरी पण चालतं. तर आधी पूर्ण मिश्रण जे आपले थंड झालं पेढे तयार करून घ्यायचे. मी पूर्ण पेढे हे पेपर कपात ठेवून दिले म्हणजे अजून खूप सुंदर दिसत आहे. त्यावर थोडंसं डेकोरेटसाठी पिस्त्याचे काप लावून घेतले आहेत किंवा तुम्ही काजू बदाम थोडेसे कट करून लावले तरी पण चालतं. असे खूप सुंदर दिसतं, असे खूप सुंदर दिसतील. किंवा तुम्हाला मनुके लावायचे असतील किंवा नाही लावायचे असेल काही, तुम्ही काहीही नाही लावलं तरी पण चालतं. खूप साध्या सिंपल पद्धती जरी ठेवले तरी पण चालतं. आता सणवार आहे त्यामुळे थोडंसं मी त्याला डेकोरेट केले म्हणजे अजून खूप सुंदर दिसतील. तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. अगदी प्लेन आणि सॉफ्ट, तोंडात टाकताच विरघळणारे असे आपले पेढे हे तयार झाले. एकदा काय दिवाळीमध्ये नक्कीच ट्राय करून बघा ही रेसिपी. आता बघितलं ना किती सुंदर आणि छान दिसत आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते. आता दिसायला पण एवढं छान दिसत आहे, असं ते लगेचच खायला घ्यावं. माझे मुलगा वाट बघत आहे कधीही पेढे तयार होतील, कधी आपल्याला खायला मिळतील हे. आता तो तोडून दाखवते. अगदी प्लेन आणि सॉफ्ट पेढे इथं तयार झाले. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक.